आहे. मी अध्यक्षांच्या परवानगीने आजची ही प्रेस कॉन्फरन्स सुरू करतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 100रावं नाट्य संमेलन आता हळूहळू शेवटाकडे येत आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपण विभागीय संमेलनं वगैरे केली, तर मुंबईमध्ये आपण मध्यवर्तीची आपली शाखा असून मुंबईमध्ये आपण कुठलाच कार्यक्रम अजूनपर्यंत केलेला नव्हता. तर तो कार्यक्रम आपण लवकरच सादर करणार आहोत. तर त्या संदर्भात घोषणा करण्यासाठी आम्ही तुम्हाला इकडे बोलावलंय. मी अर्थातच अध्यक्षांना विनंती करतो त्यांनी की त्यांनी आपण कधीपासून हे करणार आहोत आणि काय करणार आहोत त्याचे डिटेल्स मी तुम्हाला सांगेनच. आमचे उपक्रम उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर इकडे उपस्थित आहेत आणि आमचे कार्यकारी समिती सदस्य सुद्धा आहेत. या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून काही नाटक, काही कार्यक्रम आम्ही ठरवलेले आहेत, परंतु त्याचे ऑफिशियल अनाउन्समेंट हे अध्यक्ष करतील आणि बाकीचे डिटेल्स मी त्यांना नंतर सांगेन. तुम्ही
सर्वांचं मनापासून स्वागत. मुंबई विभागीय संमेलन आपल्या मराठी नाट्य परिषदेचं 20 फेब्रुवारीला त्याचं उद्घाटन होईल आणि त्याची सांगता ही 2 मार्चला होईल. म्हणजे आपण रोज संध्याकाळी विविध प्रकारचे कार्यक्रम आपण केलेले आहेत आणि सर्व समाविष्ट असे ते कार्यक्रम आहेत आणि जास्तीत जास्त व्हरायटी कशी देता येईल, मनोरंजनापेक्षाही नाटकाशी संबंधित असलेल्या गोष्टी 90% असाव्यात किंवा 100% असाव्यात असा तो प्रयत्न आहे. कारण मनोरंजन तर आपण कधीही करू शकतो, पण अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा मेन अजेंडा आहे तो नाटक पुढे कसं नेता येईल, नाटक जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल, त्या दृष्टीने हे आम्ही सगळ्यांनी बसून याचं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि ते प्लॅनिंग काय आहे, कसं आहे, कुठल्या दिवशी काय आहे ते आमचे अजित भुरे साहेब सांगतीलच. पण तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, या सगळ्या कार्यक्रमांना म्हणजे 20 फेब्रुवारीपासून ते 2 मार्च पर्यंत या सगळ्या कार्यक्रमांना आपण उपस्थित राहून हा जो आपण कार्यक्रम आखलेला आहे त्याला खूप छान यशस्वी करण्याचं काम तुमचं आहे. आम्ही तर मेहनत करूच. तुमच्यापैकी मी एकाला विनंती अशी करीन, मी तुला विनंती करीन सचिन, की आम्ही कुठेही चुकू नये, कारण शेवटी एवढं मोठं आहे म्हटलं आम्ही चुकू नये म्हणून मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला एक व्यक्ती लागेल तुमच्यातली की बाबा हे कर, असं कर, हे करू नको, अशा पद्धतीने हे करूया, असं एक सांगणारी एक व्यक्ती तुमच्यातली लागेल जी थर्ड पार्टी असेल, बरोबर की नाही? तर अशा पद्धतीचं पूर्ण आपण संयोजन केलेलं आहे. आता ते संयोजन काय आहे ते मी अजित भुरेंना विनंती करतो की त्यांनी डिटेलमध्ये तुम्हाला सांगावं.
मुळात असा एक विचार होता, माननीय आपले संमेलन अध्यक्ष जब्बार पटेल यांनी मांडला होता की मुंबईमध्ये भारतात जिथे जिथे रंगभूमी चे प्रयोग होतात त्या विविध भाषांमधल्या नाटकांचा एखादा महोत्सव व्हावा, त्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आपण आखलेला आहे. आपण 20 तारखेला अनिक थिएटर कोलकात्याचे जे आहे त्यांचं अक्षरिक नावाचं बांगला भाषेतलं नाटक इकडे सादर करणार आहोत संध्याकाळी 7:30 वाजता. 21 फेब्रुवारीला थिएटर अपर्णा या संस्थेचं बॅरिकेड नावाचं उत्पल दत्त यांचं नाटक जे हिंदीमध्ये सादर केलं जातं ते 21 फेब्रुवारीला होईल. 22 फेब्रुवारीला ठकीशी संवाद हे मराठी नाटक सादर केलं जाईल. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, यंदा सतीश आळेकर यांना जनस्थान पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि त्यांच्या महानिर्वाण नाटकाचे 50 वर्ष प्रयोग चालू आहेत, 50 वर्ष होती नाटकाला, तर त्यांना एक मानवंदना देण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्यांचं नवीन नाटक जे आहे ठकीशी संवाद त्याचा प्रयोग आपण करणार आहोत. 23 फेब्रुवारीला पॉंडेचेरी इथून वेलिपडई थिएटर मुवमेंट नावाची संस्था आहे, त्यांचं नाडापावडई नावाचं तमिळ नाटक इकडे सादर होईल. आणि त्याच दिवशी प्ले हाऊस प्रोडक्शन यांचं गरम रोटी नावाचं नाटक आहे, ते इंग्रजी, तमिळ आणि हिंदी भाषांमध्ये आहे. तो वन वुमन शो आहे, तो सादर केला जाईल. हे 40 दिवसांचे कार्यक्रम हे आपल्या यशवंत नाट्य मंदिरात मुख्य थिएटरमध्ये होते. आपलं जे साळगावकर रंगमंच इकडचं छोटं आहे तिथे आपण प्रायोगिक नाटकांसंदर्भातली काही ऍक्टिव्हिटी जास्त करणार आहोत. ती अशी आहे, 24 फेब्रुवारीला तुझी अवकात काय नावाचं मराठी नाटक होईल संध्याकाळी 7 वाजता. आणि त्याच दिवशी एक प्रायोगिक नाटकांवरती परिसंवाद आपण रचलेला आहे. त्याच्यामध्ये आलोक राजवाडे, युगंधर देशपांडे, प्रतीक्षा खासनीस आणि योगेश्वर बेंद्रे हे नवीन जे कलाकार आहेत ते सहभागी होतील आणि संवादक असतील नाशिकचे सचिन शिंदे. म्हणजे उद्याची रंगभूमी आणि आजची रंगभूमी प्रायोगिक नटांना कशी दिसते या संदर्भातला तो परिसंवाद असेल. 25 फेब्रुवारीला विभावरी देशपांडे यांचं आणि रेनबो अम्ब्रेला प्रोडक्शनचं मग तू मला खा नावाचं नाटक जे मराठीमधलं आहे, जे हल्ली किशोर नाट्य म्हणून नव्याने आलेलं आहे आणि त्याचा आपण प्रयोग इकडे करणार आहोत. आणि त्याच दिवशी इंग्रजी आणि हिंदी भाषेमध्ये असिम्टोमॅटिक नावाचं नाटक आहे, अभय महाजन ते सादर करतील. 26 फेब्रुवारीला अजून एक परिसंवाद सादर होईल व्यावसायिक नाटकाच्या शी संबंधित. त्याच्यामध्ये अद्वैत दादरकर, नीरज शिरवईकर आणि संदेश बेंद्रे हे भाग घेतील आणि मुग्धा गोडबोले त्याचं संचालन करतील. आणि त्याच दिवशी चल रे भोपल्या टुणूक टुणूक नावाचं नाटक काही वर्षांपूर्वी अच्युत वझेंचं होतं, जे त्याचं पुस्तक आता निघतंय, त्या पुस्तकाचं प्रकाशन होईल आणि त्या प्रकाशन समारंभामध्ये संजय मोने उपस्थित असतील आणि अच्युत वझे स्वतः येणार आहेत. 27 फेब्रुवारीला पार्थ थिएटरतर्फे 2 दीर्घांक सादर होतील. मॅड सखाराम म्हणजे सखाराम बाइंडरचं जे विडंबन आहे ते, आणि मराठी वाङ्मयाचा घोळीव इतिहास या दोन दीर्घांकांचे प्रयोग होतील. 28 फेब्रुवारीला गोव्याहून थिएटर फ्लेमिंगो काणकोण तिकडनं मुखभट नावाचं कोंकणी नाटक सादर होईल आणि थिएटर फ्लेमिंगोचं स्टँडअप विनोद नावाचं मराठी नाटक सादर होईल. आणि 1 आणि 2 मार्चला आपल्या या महोत्सवाची सांगता होणार आहे, ज्याच्यामध्ये आपण नाट्य परिषदेतर्फे गेल्या वर्षभर जे नाट्य जागरचा उपक्रम राबवला त्यात ज्या प्रथम क्रमांकाने आलेल्या एकांकिका आहेत त्यांचे आपण एकांकिका आहे, बालनाट्य आहे, या सगळ्यांचे प्रयोग आपण अण्णाभाऊ साठे सभागृह भायखळा इथे आपण करणार आहोत. जे म्हणजे बालनाट्य नाट्यरंग जळगावचं आहे, कलाखंड पुण्याचं आहे, माजलचं आहे, धाराशिव शाखा आहे, बीडची शाखा आहे, एकपात्री प्रयोग आहेत, नाट्यसंगीत पदगायनाचे प्रयोग आहेत, जे तिकडच्या गावागावांमधले जे विजेते आहेत त्यांना आपण मुंबईमध्ये त्यांचे परफॉर्मन्स आपण सादर करणार आहोत. अशा पद्धतीचा हा एक भरगच्च कार्यक्रम आमच्या दृष्टिकोनातनं वेगळ्या प्रकारे सादर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमचे उपाध्यक्ष उपक्रम जे भाऊसाहेब बोहरे आहेत ते एकूण सगळ्या या कार्यक्रमाचं नियोजन करतायत आणि आमची अख्खी कार्यकारी समिती अर्थात आमच्या बरोबर असणार आहे. तर असा हा कार्यक्रम आहे. त्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारा.
कार्यक्रम फक्त संध्याकाळी असणार आहे का सकाळपासून काय नसतं?
संध्याकाळी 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 नाही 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 संध्याकाळी
आणि फक्त 2 दिवस, शेवटचे 2 दिवस अण्णाभाऊ साठे, बाकी
अण्णाभाऊ साठे.
तो दिवसभर
सगळं इकडे होणार आहे, बरोबर?
हो,
कार्यक्रमाचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे?
आम्ही सांस्कृतिक कार्यमंत्र्यांना बोलावणार आहोत, ते आले तर त्यांच्या हस्ते करू.
पण हा आता
नाही,
बोलणं त्यांना पाठवलेलं,
प्रत्येक वर्षी,
बोलणं चालू आहे.
कन्फर्मेशन नाही.
हा प्रत्येक वर्षी होणारा उपक्रम आहे की केवळ 100 वर्ष?
100व्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने विविध भाषांमधली नाटकं आपण इथे सादर करणार आहोत. या वर्षी पुरतं तरी निश्चित आहे.
पहिल्यांदाच होतं.
असं पहिल्यांदाच होतं नाट्य परिषद.
तर एक तुम्ही ते नाटक बोलला ते 3 तमिळ, मल्याळम आणि काय ते
इंग्रजी, तमिळ आणि हिंदीमध्ये येते.
हिंदी आणि एक नुसतं तमिळचं नाटक आहे, मला वाटतं दुसऱ्या दिवशी.
बरोबर. नाही, एका दिवशी दोन आहेत ती.
हा, एक फक्त तमिळचं नाटक आहे.
हो हो,
पण मग ते त्याचं काही महाराष्ट्रीयन म्हणजे मराठी लोकांना किंवा इतर भाषिक लोकांना कळावं यासाठी काही आहे का सोय?
बरोबर. ज्या ही जी निराळ्या भाषांमधली नाटक, बांगला भाषेतलं नाटक आहे, तमिळ भाषेतलं नाटक आहे किंवा गोव्याच्या भाषेतलं नाटक आहे, ह्याचा आपण सिनॉप्सिस घेऊन त्यांच्याकडनं स्टोरी लाईन घेऊन आपण त्यांची पॅम्फलेट छापू आणि आपण प्रेक्षकांना ती देऊ, म्हणजे त्यांना ती समजण्यासाठी सोयीची जाते. पण मुंबईतल्या Maharashtra तल्या लोकांना Maharashtra बाहेरची रंगभूमी काय चालू आहे याचा एक आढावा यावा या दृष्टिकोनातून रचलेला हा नाट्य महोत्सव आहे.
चांगली आहेत नाटकं.
चांगले, thank you.
डायबिटीजचं पण हे चांगलं.
हो,
आता तुम्ही उल्लेख करताना वरती म्हणताय की भारतातील विविध भाषांचा, दोन तीनच भाषा दिसते, इतर भाषांचा आपण प्रयत्न केला नाही की आले नाही.
प्रयत्न केला परंतु ते येऊ शकले नाहीत या कालावधीमध्ये. आपण केरळच्या पण ग्रुपला अप्रोच झालो होतो, आपण कर्नाटकामधल्या ग्रुपला अप्रोच झालो होतो, पण या आपल्या गिव्हन वीकमध्ये त्यांची अवेलेबिलिटी नव्हती म्हणून आपण ते करू शकलो नाही.
नाही, पण आता आहे ना मुंबईत अशा बऱ्याचशा संस्था आहेत की त्या त्या भाषेतले कार्यरत आहेत तिथे. म्हणजे तुम्ही तामिळ म्हणता ते तिथे उपलब्ध आहे, संस्था आहे त्याची, तर त्या संस्थेला कॉन्टॅक्ट करून त्या म्हणजे मुंबईत स्थायिक झालेले परंतु कन्नड बोलतायत किंवा तेलुगू बोलतायत त्यांना तुम्ही सादर करायला सांगू शकता. त्याच्यासाठी तिकडचेच पाहिजे असा आग्रह का?
याचं कारण असं की त्या त्या भागातली जे कलाकार आहेत ना, त्यांच्या कलाकृती या त्या त्या भागातल्या मातीशी जास्त प्रामाणिक आहेत, जवळच्या आहेत असं जाणवलं. आणि तुम्ही म्हणताय तसे इकडे ग्रुप्स कमी आहेत, आहेत ग्रुप्स, कन्नड ग्रुप्स आहेत माझ्या माहितीतले सगळे, परंतु त्यांचं नाटक हे तिकडचं वाटत नसल्यामुळे त्या तिकडच्या लोकांची नाटकं इकडे बोलावणं, त्या तिकडचे कलाकार काय करतायत हे आपल्याला कळणं, त्या तिकडच्या कलाकारांबरोबर आपल्याला इंटरॅक्ट होता येईल का, इकडचे कलाकार त्यांच्याबरोबर बोलतील, तिकडची रंगभूमी कशी आहे, ती माणसं कशा पद्धतीने काम करतायत, हे जाणून घेण्याच्या दृष्टिकोनातून तिकडच्या कलाकारांना बोलायला, बाकी काय.
तरी या सर्व गोष्टीसाठी साधारण खर्च किती आहे?
या सर्वाचा खर्च साधारण 50 एक लाख रुपये होईल.
50.
म्हणजे त्यांचं जाणं येणं, त्याच्यानंतर त्यांचं राहण्याचं इकडचा खर्च, प्रयोगाचा खर्च, सगळ्यात
हॉटेल, राहणं,
अपेक्षित आहे खर्च किती वाढू शकतो.
हा
आणि अण्णाभाऊ साठेचं पण आहे त्याच्यात. अण्णाभाऊ साठे.
सगळा धरून खर्च येतो. अण्णाभाऊ साठे तिकडचे जे कलाकार येतील, कारण सगळे बाहेर गावाचे लोक इकडे येणं, त्यांची राहण्याची व्यवस्था काही करायला लागेल आपल्याला.
त्यांचं राहणं खाणं सगळं झालं ना.
आणि काही नाटकं बी याच्यामध्ये करतात करायचे.
हो, म्हणजे या साळगावकर रंगमंच,
हा, तर समजा,
कारण ती काही काही नाटकं आहेत ना, ती इंटिमेट थिएटरची नाटकं आहेत, ती प्रोसिन
हा, तर ती समजा ओव्हरफ्लो झाली तर काय, मग काय करायचं?
नाही. तसा एक पर्यायी विचार लक्षात ठेवलेला आहे की त्यांना आम्ही रिक्वेस्ट करणार की मग तुम्ही 2 शो करा.
ओके.
म्हणजे समजा 7 वाजता नाटक आहे ना, तर मग 7 आणि 9 असे 2 शो त्यांनी करावे. त्या त्या दिवशी तो निर्णय घ्यावा लागेल.
हा, म्हणजे रन टाईम तो करायला लागेल निर्णय.
याची हे किती आहे सिटिंग साळगावकर?
100 100
अजून उभे राहून 125.
नाही, इकडे करण्यामागे एकतर इंटिमेट थिएटरची नाटकं जी आहेत ती तिथे व्हावी तशी त्या कलाकारांची इच्छा होती, नंबर 1. आणि दुसरं असं की आपण हे नवीन थिएटर जे चालू केलेलं आहे तेही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं ह्याही त्यामागची एक भूमिका आहे.
हो, आणि आता नुकता जो स्वामी कार्यक्रम नाटकांचा झाला, ते छान झालं ते.
हो, म्हणजे आता अध्यक्षांच्या परवानगीने मी सांगू इच्छितो की हे आपलं नाट्यगृह सुरू झाल्यानंतर त्याला अतिशय छान रिस्पॉन्स आहे. म्हणजे आज जवळजवळ प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी नाटकाचे इथे प्रयोग होत आहेत, रिहर्सल्स होत आहेत. आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स या छोट्या थिएटरचा मिळतोय. तर ते आपण या नाट्य महोत्सवाच्या निमित्ताने अजून जास्त पोहोचवू शकतो ना.
म्हणजे ह्या हॉलचा उपयोग सुद्धा त्यासाठीच आहे. हे नाटकाशी संबंधित असलेल्या सगळ्या गोष्टी आपण अंडर वन रूफ करता येतील असा जो प्रश्न आहे. म्हणजे आता हे जर तुम्ही बघितलं, ह्याच्यामागे आरसा आहे,
हो.
म्हणजे तुम्हाला इथे नाटकाशी संबंधित डान्स कोरिओग्राफी पण इथे आपण करतो.
म्हणजे आपण कोरिओग्राफी किंवा असं पण रिहर्सल इकडे होऊ शकतात. डान्स स्कूल कोणाला काय चालू करायचं असेल ते ते या जागेचा उपयोग करू शकतात.
सेंट्रल प्लेस आहे ना, त्यामुळे लोकांना पण यायला बरं पडतं,
प्रेक्षकांसाठी नोंदणी प्रक्रिया कशी राबवणार आहात? म्हणजे जर त्यांना पाहायचं
नाही, आम्ही प्रवेश शुल्क तर ठेवणारच नाही आहोत आणि प्रथम येणारच प्रथम प्राधान्य त्याच्यावरतीच देणार आहोत.
प्रथम येणार.
आणि आम्ही जाहिरातीत मेन्शन करणार आहोत की इतकीच प्रेक्षक संख्या मर्यादित आहे, त्या दृष्टिकोनातून आदल्या दिवशी तुम्ही तिकीट किंवा त्या दिवशी तिकीट घेऊन जा. कारण तिकीट लावून ह्याचे आम्हाला प्रयोग करायचे नाहीत. आम्हाला नाट्य परिषदेतर्फे ज्या लोकांना बघायचं त्यांनी
फ्री ऑफ कॉस्ट.
नाट्यगृहामध्येच प्रवेशिका उपलब्ध असणार काय?
हो नाट्यगृह. आणि कसं होणार की याच्यामध्ये बराचसा जर तुम्ही बघितलं असेल की युथला आम्ही जास्त प्राधान्य दिलं आणि त्याच्यासाठी तिकीट वगैरे देतो, उलट जो कलावंत नवीन आहे, युवा कलावंत आहे, त्याला ह्या निरनिराळ्या प्रकारची नाटकं बघता यावीत म्हणून आपण तिकीट वगैरे काही ठेवलेलं नाही.
नाट्यसंमेलनाच्या सांगतेविषयी पुढे काही योजना आखली गेली?
नाही, हा नाट्य संमेलनाची सांगता अजून मार्च पर्यंत काहीतरी करायचा विचार आहे. नागपूरचं अजून संमेलन थांबलेलं आहे, त्या ठिकाणी किंवा असा एक कार्यक्रम करू शेवटचा.
स्थळ ठरलेलं आहे आपण.
नागपूर किंवा रत्नागिरी यापैकी एक.
त्या साळगावकर रंगमंचाविषयी एक सूचना अशी होती की पुढे प्रेक्षागृह स्ट्रेट आहे, म्हणजे स्लोप नाही, आपण लेवल स्टोन काय करू शकतो का जेणेकरून,
हो, या वेळेला ह्या नाट्य महोत्सवामध्ये जो प्रयत्न असणार आहे म्हणजे आपण काय करणार आहोत, बरोबर आहे माझा विचार असा, मी कालच सांगितलं ऑफिसमधल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना की जी पहिली लेवल असेल त्या ज्या खुर्च्या असतील त्या ग्राउंड लेवलच्या असतील, त्याच्या मागे आपण एक 6 इंचाची लेवल टाकू आणि त्याच्या मागे आपण एक 9 इंचाची किंवा 1 फुटाची लेवल टाकू, ज्या योगे सर्व प्रेक्षकांना ते नाटक नीट दिसेल.
कारण पहिल्या दोन रांगांनंतर पाठताना दिसतच नाही
टप्प्याटप्प्याने असे वर जातील.
हा, तसं
सोलापूरला आहे तसं.
आविष्कारमध्ये कोण?
हो, तर आपण तसं करतोय.
हा,
पुढे थोडीशी स्पेस
या नाट्य महोत्सवाच्या निमित्ताने आपण ते करतो, म्हणजे आपण ते
करून बघायचं.
भारतीय भवन पण आहे.
करून बघायचं, जर ते लोकांना आवडलं. कारण कधी कधी काय होतं की काही काही लोकांना एकाच लेवलला ते हवं असतं, म्हणून आपण ते लेवल्स कायमस्वरूपी ठेवलेले नाही. आपण ह्या महोत्सवाला ते करू.
कार्यक्रम असेल त्यावेळी आपण करू शकतो, पण आता आता रिहर्सल चालू आहे, तर रिहर्सलच्या वेळी आम्हाला त्या लेवलची काही गरजच नाही, मग जागाच कमी पडते तालमीला.
पण जेव्हा नाट्यप्रयोग असेल तेव्हा ते लावून काढतात त्यांना.
हो, पण ते म्हणजे म्हणून असं हे कसं सलग 5-6 दिवस आहे, त्यामुळे ते लेवल आणून ठेवले की ते तसेच राहतील. पण दररोज त्या नेणं, आणणं, काढणं हे ठेवण्यासाठी जरा जिकिरीच असतं, म्हणून सध्या ते टाकून ठेवलेलं नाही, कारण काही काही लोकांना ते नको असतात लेवल्स, म्हणून ते फ्री ठेवले आता.
इकडे प्रेक्षकांच्या बाजूला लेव्हल टाकायच्या ऐवजी आपण कलाकारांच्या तिथे लेव्हल टाकली तर प्रेक्षकां, ऐक ना, प्रेक्षकांच्या इथे समजा लेव्हल टाकायच्या ऐवजी कलाकारांना आपण लिफ्ट केलं तर तू जो प्रॉब्लेम म्हणतो तो येणार नाही.
नाही, प्रेक्षकांच्या इकडे. हां हां, चालू शकतो. बरोबर
आता आपण कसं कलाकार आणि प्रेक्षक एकाच लेव्हलला आहेत, त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
कलाकारांना आपण समजा 20 बाय 30ची लेव्हल दिली तर हा विषयच मिटेल ना, कलाकारच वर आले की विषय संपला.
मग ते गाणं सोल्व
नाही, पण त्याच्यामध्ये एकच होतं, म्हणून आम्ही ते केलं नाही की जर आपण ते एलिव्हेट केलं तर इव्हन लाईट्सचा वगैरे जो काय आपण पॅटर्न लावलेत ना ते सगळं आपल्याला चेंज करायला लागेल. तर आत्ता जे आहे ते करून आपण प्रेक्षकांचे लेवल्स वाढवू शकतो, जे इझियर आहे.
इतर प्रश्न चालते का?
इतर प्रश्न, हा हो,
इतर गोष्ट नाही, याच्या व्यतिरिक्त कशाला? नाही, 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 इतर कसं काय?
इतर आता इतर कुठले आता
इतर प्रश्न.
इतर
एक माझा आहे तो विचारून टाका. कालिदास नाट्यगृहाचं जे प्रकरण घडलं त्याबाबत सुमोटो नाट्य परिषद काही विचार केलाय, करणार आहे?
कालिदासच्या बाबतीत मीच भोगले ते. आमचंच नाटक होतं नियम वाटी लागू. सी कसं झालं की आपलं 26 जानेवारीला प्रयोग होता, बरोबर. आपलं नेहमीप्रमाणे 20-22 दिवस आधी ऑनलाईन सुरू होतं. म्हणजे मला वाटतं मठाशी बोललोय मी ऑलरेडी, याच्यावर झालंय बोलणं. आपण नॉर्मली 20-22 दिवस आधी ऑनलाईन सुरू करतो. ऑनलाईन सुरू झाल्यानंतर मला तिकडून फोन आला एका व्यक्तीचा की आम्हाला तो कॉन्ट्रॅक्ट हवा आहे प्रयोग. म्हटलं ठीक आहे. आता सी निर्मात्यांना एखादा कॉन्ट्रॅक्टने मागितला प्रयोग तर आम्ही नाही म्हणत नाही ना. कॉन्ट्रॅक्टने प्रयोग पाहिजे, ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टने. म्हटलं तुमचं डिसिजन लवकर घ्या, म्हणजे मला ऑनलाईन थांबवायला लागेल. मग तो म्हणाला तुमची संस्था आहे का, तुमचे सभासद आहेत का? म्हणून आमची 1200 फुल कॅपॅसिटी, आमची फुल 1200 फुल होती. ठीक आहे. मग त्यानंतर मी ऑनलाईन थांबवलं आणि त्या दिवशी प्रत्यक्ष प्रयोगाच्या दिवशी हार्डली 200 लोक होती. आणि नंतरचा जो काही मला कानावर जे आलं ते काय पार्किंगसाठी काहीतरी जागा पाहिजे होती वगैरे, ते खरं आहे की खोटं हे मलाही माहीत नाहीये, खरं आहे की खोटं आहे, पण ही गोष्ट घटना घडलेली आहे. पण ह्यामध्ये निर्मात्याला जे सांगण्यात आलं किंवा थिएटर वाल्यांना जे सांगण्यात आलं ते हेच होतं की हा कॉन्ट्रॅक्टचा प्रयोग आहे. कॉन्ट्रॅक्टच्या प्रयोगाला कालिदासला आमच्या नाट्यसंस्थेचा जेव्हा तिकीट शो असतो तेव्हा वेगळी भाडी असतात आणि कॉन्ट्रॅक्टचा शो असतो तेव्हा वेगळी भाडी असतात. त्यांनी भाडं भरले ते कॉन्ट्रॅक्टच्या शोचं भाडं भरलेलं आहे. त्यामुळे काहीच करता येत नाही. फक्त कलाकारांना त्रास झाला, कारण 100-200च लोक होती.
नियम कोणताच मोडला नाही, पण अशी घटना परत घडू नये म्हणून नाट्य परिषद काही खबरदारी घेणार आहे किंवा काही विचार आहे?
नाट्य परिषद खबरदारीपेक्षा निर्मात्याने खबरदारी घ्यायला पाहिजे, कारण निर्मात्याने सांगितल्यानंतर परिषदेकडे ते येणार आणि परिषद मग ते सोडवणार. त्याच्यापेक्षा निर्मात्याने ती नीट चौकशी करायला पाहिजे की खरंच तो कॉन्ट्रॅक्टचा प्रयोग आहे का, कोण आहे माणूस, काय आहे, हे आधी निर्मात्याने चौकशी करायला पाहिजे. बरोबर आहे की नाही?
ओके, धन्यवाद.
चहा प्यायचा आणि एक
कारण
याची काय कॉपीज द्यावी लागतील?
याच्या कॉपीज मी तुम्हाला देतो सगळ्यांना. याच्या कॉपीज काढलेल्या आहेत, आणल्यात.
याच्या कॉपीज आहेत ना रे, देऊन टाक ना सगळ्यांना.
अल्पोपहाराची आणि चहाची व्यवस्था केलेली आहे, कृपया त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
हां,
थांबूया, पत्रकार परिषद संपलं तर जाहीर करूया.
हो, आपल्या मनापासून आभार.
Thank you, thank you, thank you, thank you. मनापासून आभार.